नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ प्रज्ञामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण होळीनिमित्त बनवणार आहे पुरणपोळीची थाली. जास्त वेळ न घालवता चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुरणपोळी बनवण्यासाठी पूर्वनियोजन असणे खूपच महत्त्वाचे आहे. इथे आपण पुरणपोळी बनवण्यासाठी दोन वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ भिजून वर पाणी राहील इतके पाणी घालून ही डाळ आपण रात्रभर भिजवून घेणार आहे. मीठ घालून भिजवल्यामुळे डाळीला खूप छान अशी चव येते. इथे मी अर्धा चमचा मीठ घालून ही डाळ आपण रात्रभर भिजवून घेऊया. झाकण लावून अशीच ही डाळ ठेवूया आणि उद्या सकाळी बघूया. इथे डाळ छान अशी फुललेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने डाळ भिजवून घेतल्यामुळे कमीत कमी वेळेमध्ये आणि पटकन ही डाळ शिजते. इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये ही डाळ घालून यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि झाकण लावून ही डाळ आपण लो टू मिडियम फ्लेमवर छान अशी शिजवून घेऊया. डाळ उतू जाऊ नये म्हणून मी एका साईडला उलटणं ठेवलेलं आहे. उलटण्याच्या प्रेशरने डाळीवरचा फेस आहे तो आतमध्येच राहतो, त्यामुळे डाळ उतू जात नाही. आता आपण कणिक मळायला घेऊया. त्यासाठी इथे आपण चार वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. मैद्यामुळे पोळ्या लाटताना पोळ्या फुटत नाहीत. इथे पिठामध्ये अर्धा चमचा हळद, चवीपुरते मीठ आणि एक चमचा तेल घातलेलं आहे. हे सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया आणि थोडे थोडे पाणी घालून कणिक छान अशी मळून घेतलेली आहे आणि हळदीमुळे कणकेला खूप सुंदर असा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ही कणिक आपण झाकण लावून एक दहा ते पंधरा मिनिटं ठेवून देऊया. जितकी छान कणिक भिजेल तितक्या छान पुरणपोळ्या बनणार आहेत. ही कणिक भिजेपर्यंत आपण कटाच्या आमटीच्या मसाल्याची तयारी करूया. इथे आपण घेतलेले आहे एक वाटी खोबरे घेतलेले आहे, सुके खोबरे बारीक काप करून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे दोन चमचे भाजलेले तीळ, दोन इंच आल्याचे तुकडे, दहा ते बारा लसूण पाकळ्या, दीड चमचा जिरे घेतलेले आहेत, एक वाटी कोथिंबीर. हे छान असं मिक्सरला बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मिक्सरला मसाला छान असा बारीक करून घेतलेला आहे. आता आपण डाळ शिजली का बघूया. तर इथे डाळ ही छान शिजून तयार झालेली आहे. कणिक मळेपर्यंत आणि मसाला छान बनवेपर्यंत इथे डाळ अगदी मऊसूत अशी झालेली आहे. तुम्ही बघू शकता डाळ अगदी प्रेस केल्यानंतर अगदी त्याचा चुरा होतो किंवा बारीक असं त्याचं पीठ होतं, म्हणजे इथे डाळ ही छान शिजलेली आहे. आता ही डाळ आपण कटाची आमटी बनवण्यासाठी येळवणीचं पाणी बाजूला काढून घेऊया. त्यासाठी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावर पुरणाची चाळण ठेवलेली आहे. यामध्ये आपण ही छान अशी येळवणीचं पाणी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ते झाकण हे झाकण लावून हे येळवणीचं पाणी बाजूला ठेवूया आणि इथे आपण पुरण बनवायला घेऊया. गॅस लो मिडियम फ्लेमवर करून आधी डाळीमधील पाणी आटवून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथे दोन वाटी डाळीसाठी तीन वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ याच्यामध्ये छान असं मिक्स कर मिक्स करून घेऊया. गूळ मेल्ट झाल्यानंतर अशा पद्धतीने हे मिश्रण पातळ होतं, तुम्ही बघू शकता. हे मिश्रण सतत हलवून घ्यायचं आहे, नाहीतर हे मिश्रण खाली लागू शकतं किंवा करपू शकतं, म्हणून हे सतत हलवून घेऊन छान असं हे घट्ट होऊपर्यंत आपण इथे मिश्रण छान असं हलवून घेतलेलं आहे. मिश्रण घट्ट झाल्यानंतर पुरण छान खमंग होण्यासाठी यामध्ये घातलेलं आहे दोन चमचे बडीशेप पावडर, दोन चमचे सुंठ पावडर, जायफळ अर्धा चमचा, इलायची पावडर दीड चमचे घालून हे मिश्रण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे मिश्रण छान असं दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून छान असं दाटसर होण्यासाठी अजून दहा ते पंधरा मिनिटं हे मिश्रण आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवर हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण थोडंसं आणखीन दाटसर झालं की यामध्ये आपण तीन ते चार चमचे तूप घालून घेतलेलं आहे.
तूप यासाठी उशिराने घातलेलं आहे की मिश्रण घट्ट झाल्यानंतर खाली लागू शकतं किंवा करपू शकतं. तुपामुळे हे मिश्रण करपत नाही किंवा त्याला करपट वास येत नाही पुरणाला, म्हणून मी इथे तूप थोडंसं उशिराने घातलेलं आहे. आता तूप घातल्यानंतर हे मिश्रण परत एकदा एकजीव करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि परत एक दोन ते तीन मिनिटं हलवून घेतल्यानंतर खूप छान असा दाटसर इथे पुरणाचा गोळा तयार झालेला आहे, डाळीचा गोळा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून झाकण लावून दोन मिनिटं हे मिश्रण असंच ठेवूया आणि यानंतर आपण याचं पुरण बनवायला घेऊया. तर पुरण पुरण बनवण्यासाठी इथे कढई घेतलेली आहे. कढईवर हे पुरणाची चाळण ठेवलेलं आहे. यामध्ये एक चमचा ही डाळ घालून वाटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने ही प्रेस करून छान असं याचं पुरण बनवून घेतलेलं आहे. डाळ शिजवताना जितकी दाटसर डाळ शिजते तितकीच पुरण छान असं बनतं. पुरण छान बनण्यासाठी पुरणमध्ये जास्त ओलसरपणा असला नाही पाहिजे. पुरण अशा पद्धतीने दाटसर असलं पाहिजे किंवा त्याचा छान असा गोळा बनला पाहिजे. अशा पद्धतीने पुरणाचा गोळा बनला की तो पुरणाचा गोळा पोळीमध्येही अगदी काठापर्यंत पसरतो. डाळ जर पातळ राहिली तर पुरणही पातळ बनतो आणि हा पातळ झालेला पुरण कणकेला एकाच जागेला चिटकून राहतो, पूर्ण काठापर्यंत हा पसरत नाही. त्यामुळं पुरण शिजवताना किंवा डाळ शिजवताना अगदी घट्टसर असा गोळा बनेपर्यंत डाळ शिजवून घ्यायची. इथे आपला सर्व डाळीचा पुरण बनवून तयार झालेला आहे. आता झाकण लावून हे पुरणाचं कढई बाजूला ठेवूया आणि कणिक घेऊया. कणिक आपण इथे थोडंसं तेल घालून कणकेवर कणिक आपण इथे खलबत्त्याने छान अशी चेचून घेणार आहे. अशा पद्धतीने कणिक चेचून घेतल्यामुळे कणिक छान अशी मऊ होते. कणिक सर्व बाजूनी छान अशी चेचून घेतलेली आहे. कणिक चेचताना अलटीपलटी करून किंवा साईडला खाली वर करून ही अशी कणिक चेचून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी इथे कणिक सर्व बाजूनी छान अशी चेचून घेतलेली आहे. जवळपास दहा ते पंधरा मिनिटे ही कणिक छान अशी चेचून घेतलेली आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये अशा पद्धतीने खलबत्त्याने किंवा वरवंट्याने कणिक चेचून मगच पुरणपोळी बनवली जाते. कणिक चेचून झाल्यानंतर इथे मी परत एकदा हे कणिक मळून घेतलेलं आहे. झाकण लावून परत एक दहा ते पंधरा मिनिटं ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे आपण बनवूया katachi aamti. तर इथे katachi aamti बनवण्यासाठी कढईमध्ये चार चमचे तेल घालून यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडू लागली की यामध्ये एक चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे छान फुलल्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या छान अशा चेचून घेतलेल्या आहेत, त्याही घालून घेऊया. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालून छान असं तेलामध्ये एकजीव करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये घातलेला आहे आपण बनवलेला हा katachi आमटीचा मसाला, हाही छान असा एकजीव करून घेऊया. मसाला तेलामध्ये एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालून एकजीव करून घेतलेले आहे. हळद एकजीव करून झाल्यानंतर झाकण लावून दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर आपण हा मसाला छान असा वाफवून घेऊया. तुम्ही बघू शकता मसाल्याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे. परत एकदा हा मसाला हलवून घेऊया आणि परत यामध्ये आपण घालूया कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. इथे मी तीन चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालून परत एकदा एकजीव करून घेतलेला आहे आणि कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातल्यानंतर हे मिश्रण झाकण लावून वाफवून घेतलेलं आहे आणि परत एक मिनिटभर वाफवून घेतल्यानंतर यामध्ये घातलेलं आहे आपण हे येळवणीचं पाणी. तुम्ही बघू शकता डाळ आपण ही पातेल्यामध्ये शिजवल्यामुळे डाळीचा अर्क पूर्णपणे ह्या येळवणीमध्ये उतरलेला आहे. तर कुकरमध्ये डाळ शिजवली तर येळवणीमध्ये डाळीचा अर्क उतरत नाही, म्हणून मी नेहमी पातेल्यामध्ये डाळ शिजवून घेते. डाळीचा अर्क येळवणीमध्ये उतरल्यामुळे katachi aamti अगदी चविष्ट बनते. झाकण लावून लो टू मिडियम फ्लेमवर कटाच्या आमटीला उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आमटीला खूप छान अशी उकळी आलेली आहे.
आता हे मिश्रण परत एकदा हलवून घेऊया आणि कटही तुम्ही बघू शकता जबरदस्त असा कट आलेला आहे. आता गॅस बंद करून परत हे झाकण लावून ठेवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता जबरदस्त असं इथे आपली katachi aamti तयार झालेली आहे आणि आमटीचा वासही अगदी घरा घरामध्ये घमघमाट असा katachi आमटीचा सुटलेला आहे. आता आपण पुरणपोळीकडे जाऊया. तर इथे आपण कणिक घेतलेली आहे. कणिक खूप छान अशी कापसासारखी मौसूद झालेली आहे. कणकेचा छोटासा गोळा घेऊन त्याचा उंडा बनवून घेऊया आणि दोन हातामध्ये अशा पद्धतीने प्रेस करत करत काठाची बाजू मोठी करत घ्यायची आहे. जो मधला भाग आहे तो जाडसर ठेवायचा आहे, म्हणजे पुरण घातल्यानंतर किंवा पोळी बनवताना हा जाडसर भाग आहे तो फुटत नाही. आता पुरणाचा छोटासा गोळा बनवून घेऊया आणि तोही यामध्ये घालून घेऊया आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडने फोल्ड करत करत पुरणाची वरची बाजू आहे ती पूर्णपणे कणकेने बंद करून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे पुरण पूर्णपणे कणकेमध्ये पूर्णपणे फोल्ड करून घेतलेला आहे, बंद करून घेतलेला आहे. पुरण जर वर येत असेल तर पुरण हळूहळू बोटाने प्रेस करत करत अशा पद्धतीने याचा गोळा बनवून घ्यायचा. वर वर आलेली ही जास्तीची कणिक आहे ती तिथेच फोल्ड करून अशा पद्धतीने दोन्ही हातामध्ये हा गोळा छान असा परत एकदा थापून घ्यायचा, म्हणजे पुरण आहे तो सर्व बाजूनी पसरला जातो. अशाच पद्धतीने दुसरेही गोळे बनवून घेऊया. आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊया. त्यासाठी इथे एक पुरणपोळीचा गोळा घेतलेला आहे. या पुरणपोळीच्या गोळ्याला पीठ लावून घेतलेला आहे आणि सर्व बाजूनी हा गोळा छान असा लाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता पुरण अगदी काठापर्यंत अगदी व्यवस्थित असं पसरलेलं आहे. आता ही पुरणपोळी आपण तव्यावर शेकून घेऊया. त्यासाठी इथे लाटण्यावर पुरणपोळी छान अशी फोल्ड करून घेतलेली आहे आणि तव्यावर छान अशी ती हळूवारपणे सोडलेली आहे. आता साईडने तूप लावून घेऊया. लो टू मिडियम गॅस करायचा आहे, म्हणजे पुरणपोळी अगदी व्यवस्थित फुगते. कमी गॅसवर पुरणपोळी व्यवस्थित फुगली जात नाही किंवा हाय फ्लेमवर करपली जाते, त्यामुळे त्यामुळे गॅसची फ्लेम योग्य असणं अगदी महत्त्वाचं आहे. आता साईडला तूप सोडून घेतलेलं आहे आणि मध्येही तूप सोडून घेतलेलं आहे, कारण आपण इथे पुरणपोळी पिठावर लाटलेली आहे, त्यामुळे पिठाचा अंश थोडाफार दिसतो, म्हणून इथे मी साईडमध्येही तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पुरणपोळी अगदी छान अशी फुगलेली आहे. आता याच्यावरही तूप लावून घेऊया आणि दोन्ही साईडने अगदी व्यवस्थित असं ही पुरणपोळी भाजून घेऊया. पुरणपोळी भाजताना सतत अलटीपलटी न करता एका साईडने पूर्णपणे भाजल्यानंतरच पुरणपोळी दुसऱ्या साईडला पलटून घ्यायची. तुम्ही बघू शकता दुसऱ्या दुसऱ्या साईडलाही पुरणपोळी छान अशी भाजलेली आहे. आता ही पुरणपोळी काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीच्याही पुरणपोळ्या बनवून घेऊया. इथे आपल्या पुरणपोळ्या सर्व बनवून झालेल्या आहेत. आता आपण पुरणपोळी थाली सर्व करूया. इथे आपण दोन पुरणपोळ्या घेतलेल्या आहेत, बटाट्याची भाजी घेतलेली आहे. बटाट्याची भाजी कशी बनवायची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हिडिओ नक्की बघा. दूध घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे इथे आपण घेतलेलं आहे katachi aamti आणि थोडे पापड आणि भात घेतलेला आहे. त्याच्यावर तुपाची धार थोडीशी सोडलेली आहे. अगदी सुंदर असं इथे आपले होळीनिमित्त पुरणपोळीची थाली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने पुरणपोळी थाली घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.